तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो मित्रांनो, आज आपण आणखीन एका PSU स्टॉकबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे त्याच्यामध्ये मेजॉरिटी जो काय स्टेक आहे तो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा ह्या ठिकाणी काय मित्रांनो स्टेक आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की प्रेसिडेंट ऑफ इंडियाचा ह्याच्यामध्ये मेजॉरिटी स्टेक आहे. आणि ऑलरेडी मित्रांनो स्टॉक 54% घसरलेला आहे त्याच्या टॉपपासून आणि सध्या एक्सपर्ट्सने सुद्धा ह्यामध्ये सेलिंगची रेकमेंडेशन दिलेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी सेल रेटिंग एक्सपर्ट्सने आणि मोठमोठ्या ब्रोकिंग हाऊसेसने ह्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे हा स्टॉक अद्याप आणखीन खाली घसरू शकतो असा अंदाज लावण्यात येतोय, असा अंदाज वर्तवण्यात येतोय. सो ह्याविषयीच आपण चर्चा करू, पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची मित्रांनो नितांत गरज आहे. सो आपण हे जे काही चॅनल बनवलेलं आहे मित्रांनो ते आपल्या marathi बांधवांच्या आर्थिक वृद्धीसाठी म्हणजे त्यांच्या आर्थिक ज्ञान भरीसाठी ह्या ठिकाणी हा आपण चॅनल मित्रांनो बनवलेला आहे. सो प्लीज या चॅनलला जास्तीत जास्त प्रतिसाद द्या असे मी तुम्हाला विनंती करतो आणि व्हिडिओची सुरुवात करतो. ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे Cochin Shipyard लिमिटेड. सर्वप्रथम ज्या लोकांना माहीत नसेल त्यांना मी सांगतो की ही कंपनी नेमकं काय करते. जे काही मित्रांनो शिप्स असतात किंवा जहाज असतात ते जहाज बांधण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. जनरली मित्रांनो दोन पद्धतीच्या व्यवसायामध्ये ही कंपनी कार्यरत आहे. पहिला जो ह्यांचा व्यवसाय तो शिप बिल्डिंगचा, म्हणजे जे काही जहाज असतात कमर्शियल जहाज आहेत किंवा त्याचबरोबर मित्रांनो जे काही आपले यात्रेकरूंचे जहाज आहे ते जहाज हे मित्रांनो कंपनी बनवते. ओके, इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी जे काही स्पेशल जहाज वापरले जातात, कंटेनर्स वगैरे ज्याच्यामध्ये असतात, असे जहाज मित्रांनो ही कंपनी बनवण्याचं काम करते आणि ते जहाज रिपेअर करण्याचं सुद्धा काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आणि सैन्य दलासाठी मित्रांनो जे स्पेशल जहाज लागतं ज्याच्यावर काय करतात फायटर जेट्स लँड करतात, अशा पद्धतीचे मित्रांनो जे काही जहाज आहेत किंवा ते जहाज बनवण्याचं काम आणि त्याचं रिपेअरिंग करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. अर्थातच तुम्हाला आता कळालं असेल की ही कंपनी नेमका काय व्यवसाय करते आणि थोडक्यात मी तुम्हाला ह्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला आता आपण चर्चा करूया मित्रांनो ह्या स्टॉकच्या फंडामेंटल्सबद्दल आणि ह्या स्टॉकमध्ये जी काही इतकी घसरण आलेली आहे त्या घसरणीनंतर एक्सपर्टने सांगितलेलं की ह्यामध्ये तुम्ही सेल करून बाहेर पडा. सो आपण ह्यामध्ये सेल करून बाहेर पडायचं आहे का ह्यामध्ये खरेदी करायची आहे त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम आपण व्हॅल्युएशनबद्दल चर्चा करूया. 35,000 कोटींचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे कंपनी एक लार्ज कॅप कंपनी आहे, तुम्ही ह्याला एक ब्लू चिप कंपनी म्हणू शकता. आता पीचा जर विचार केला तर 43चा पी आहे, म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो 43चा आहे. आणि बुक व्हॅल्यूचा विचार केला मित्रांनो 202 रुपयांची बुक व्हॅल्यू आणि 1361 रुपयांची मित्रांनो काय मित्रांनो करंट प्राइस आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की स्टॉक त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा म्हणजे मुख्य व्हॅल्युएशनपेक्षा 7 पटीनं ऑलरेडी काय मित्रांनो महाग आहे. अर्थातच पी पण थोडासा मित्रांनो ह्या ठिकाणी काय आहे हाय लेवलला सध्या ट्रेड करतोय. सो डेफिनेटली ह्यात काहीच डाऊट नाही आहे की कंपनी काय मित्रांनो ओव्हर व्हॅल्यूड ह्या ठिकाणी आहे, थोडासा मित्रांनो ओव्हर व्हॅल्यूड आहे. ऑलरेडी स्टॉक 54% फॉल झालेला आहे, तरीसुद्धा मित्रांनो अद्याप जे काय स्टॉकचं व्हॅल्युएशन आहे ते खूपच जास्त हाय आपणाला दिसतंय. सो चला आता आपण चर्चा करूया मित्रांनो की ह्या कंपनीचे जे काही इतर फंडामेंटल्स आहेत ते आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. आता तुम्ही बघितलं मित्रांनो तर ह्या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे बघू शकता जे काही ह्यांचे क्वार्टरली रिझल्ट्स म्हणा किंवा इयरली PNL statements आहेत त्यांचा जर आपण विचार केला तर तुम्ही बघू शकता की कंपनीची जी काही सेल्स आहे ती कंटिन्युअसली ह्या ठिकाणी काय होते, वाढताना दिसते. आता अर्थातच बघा सेल्स ह्या ठिकाणी वाढणार आहे, कारण का जी काही मोनोपॉली स्टॉक्स असतात मित्रांनो, जनरली आता ही जी काही कंपनी ती काय करते, एअरफोर्सचं जे काही जहाज आहे, ओके, त्या जहाजाचं मित्रांनो मेंटेनन्स करण्याचं काम करते, ते बनवण्याचं काम करते. आता ह्या केसमध्ये त्यांचा ज्या ज्या वेळेला मेंटेनन्स येणार आहे त्याचा डायरेक्ट मित्रांनो ह्यांनाच फायदा मिळणार आहे. ओके, सो त्यामुळे मित्रांनो तुम्ही बघू शकता की कंटिन्युअसली ह्यामध्ये आपल्याला वाढ होताना दिसते सेल्समध्ये आणि ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये सुद्धा आपल्याला कंटिन्युअसली इयर ऑन इयर बेसिसवरती ह्या ठिकाणी वाढच होताना दिसते आणि पुढे सुद्धा ती वाढ होताना आपल्याला दिसेल. चला आता आपण नेट प्रॉफिटचा मित्रांनो विचार करूया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आत्ता नेट प्रॉफिट जर तुम्ही बघितला ह्या वर्षी म्हणजे ह्या फायनान्शियल इयरमध्ये एक साधारणतः 823 कोटींचा नेट प्रॉफिट ऑलरेडी झालेला आहे, जो की मागील वर्षापेक्षा खूपच जास्त आहे. आणि क्वार्टरली रिझल्टचा जर मित्रांनो विचार केला, डिसेंबर क्वार्टरमध्ये या ठिकाणी जे काही रिझल्ट्स होते ते थोडेसे निगेटिव्ह लागले होते, कारण तुम्ही बघितलं तर मागील क्वार्टरमध्ये 193 कोटींचा नेट प्रॉफिट होता आणि आत्ता 184 कोटींचा मित्रांनो ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट आहे. सो दोन गोष्टी होत्या ह्या स्टॉकमध्ये घसरण होण्याची. पहिलं म्हणजे मित्रांनो जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी थोडेसे मंदावले, थोडेसे खराब लागले. आणि दुसरं म्हणजे काय मित्रांनो की स्टॉक ऑलरेडी खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड होता आणि PSU stock असल्यामुळे मित्रांनो ज्या वेळेला मोठे मोठे इव्हेंट संपतात म्हणजे बजेट असेल, इलेक्शन असेल, त्यानंतर अशा स्टॉक्समध्ये आपल्याला थोडीशी करेक्शन ह्या ठिकाणी पाहायला मिळतेच म्हणजे मिळतेच. ओके, चला आता आपण चर्चा करूया मित्रांनो बॅलन्स शीटबद्दल. सो अत्यंत स्ट्रॉंग अशी बॅलन्स शीट मित्रांनो ह्या कंपनीची आहे. ओके, जर तुम्ही पाहिलं तुम्ही बघू शकता 132 कोटींचं शेअर कॅपिटल, 5183 कोटींचे रिझर्व्स आणि कर्ज फक्त 487 कोटींचे आहेत. ओके, म्हणजे रिझर्व्सचा आकडा अर्थातच खूप जास्त आहे आणि कंपनीकडे जी मित्रांनो फिक्स्ड असेट आहे ते ह्या ठिकाणी वाढत चाललेले आहेत. मागील वर्षापेक्षा फिक्स्ड असेट्स आता मित्रांनो ऑलमोस्ट दुप्पट ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहेत आणि कंपनीचा जो इन्व्हेस्टमेंटचा आकडा आहे तो सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी वाढताना दिसतोय. सो डे बाय डे यांची जी काही बॅलन्स शीट आहे ती स्ट्रॉंग होताना आपल्याला दिसते. त्यामुळे फंडामेंटल्सवर तर बिलकुल संशय घेऊ नका, अर्थातच खूपच चांगला स्टॉक आहे, ह्याच्या फंडामेंटल्सवरती तुम्ही काय करू शकता, विश्वास ठेवू शकता. आणि राहिला प्रश्न प्रमोटर होल्डिंगचा, तुम्ही बघू शकता 72.86% मित्रांनो प्रमोटर होल्डिंग आहे या कंपनीची. ओके, जी खूपच चांगली ह्या ठिकाणी आपल्याला दिसते. ओके, चला आता ह्या डिसेंबरच्या क्वार्टरमध्ये जस्ट वन सेकंड मी एक काम करतो, डायरेक्टली इयरली ह्या ठिकाणी पाहतो. ओके, चला आता तुम्ही बघू शकता 67.91% मित्रांनो काय या ठिकाणी प्रमोटर होल्डिंग आहे. मागील इयरमध्ये तुम्ही बघू शकता की मार्च 2024मध्ये 72.86% प्रमोटर होल्डिंग होती, जी आता थोडीशी या ठिकाणी काय झालेली आहे, कमी झालेली आहे. पण मित्रांनो भिण्याची गरज नाही आहे, बऱ्याचशाच वेळेला प्रमोटर होल्डिंग कमी होण्याची बरीचशीच कारणं असतात, काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज असतात, काही मित्रांनो सेबीचे रूल्स रेग्युलेशन्स असतात, त्याच्यामुळे काय करावं लागतं आपल्याला थोडीशी जी काही होल्डिंग आहे ती ह्या ठिकाणी काय करावं लागते, कमी करावं लागते. त्यामुळे भिण्याचं कारण नाही आहे आणि ह्याच्यापेक्षा जास्त होल्डिंग काही कमी होईल असं मला सध्या तरी ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. मेजॉरिटी तुम्ही होल्डिंग बघू शकता प्रेसिडेंट ऑफ इंडियाकडे ह्या ठिकाणी आहे. FIs आणि DIचा जर तुम्ही विचार केला मित्रांनो तर त्यांची जी काही होल्डिंग आहे, FIची होल्डिंग मागील मार्च 2024पेक्षा ह्या ठिकाणी कमी झालेले आहे. 3% ह्या ठिकाणी त्यांची होल्डिंग झालेली आहे. DISची होल्डिंग मित्रांनो ह्या ठिकाणी वाढलेली आहे. 6.63% ह्या ठिकाणी DISची होल्डिंग होताना आपणाला <coughs> दिसत आहे. ओके, तुम्ही बघू शकता DISच्या होल्डिंगमध्ये सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी चेक करू शकता. चला आता आपण बघूया मित्रांनो की ह्या स्टॉकमध्ये सध्या जे काही घसरण आलेलं आहे त्याचं हे एक मोठं तिसरं कारण होतं की प्रमोटरची होल्डिंग ह्या ठिकाणी कमी होणं, FISची होल्डिंग ह्या ठिकाणी कमी होणं, हे सुद्धा मित्रांनो एक महत्त्वाचं कारण होतं की ज्या स्टॉकमध्ये काय झालेलं आहे याच्यामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळालेली आहे. चला आता आपण बघूया की एक्सपर्ट्सने ह्यामध्ये बाईंग रेटिंग सॉरी सेलिंग rating जी काही दिलेली आहे त्याच्यामागचं जे काही कारण होतं ती सगळी कारणं आपण आता ऑलरेडी पाहिले आहेत. ऑलमोस्ट 3 कारणं होती. पहिलं म्हणजे ओव्हर व्हॅल्युएशन, दुसरं म्हणजे क्वार्टरली खराब लागलेले रिझल्ट्स, तिसरं कारण म्हणजे प्रमोटरची कमी होणारी होल्डिंग आणि FISची कमी होणारी होल्डिंग. ह्याच्यामुळे मित्रांनो ह्यामध्ये निगेटिव्ह रेटिंग आपल्याला देण्यात आलेली आहे. सो आता जर तुम्ही टेक्निकली थोडासा विचार केला तर टेक्निकली पण तुम्ही बघू शकता जे काही मित्रांनो ह्या ठिकाणी स्ट्रक्चर बनलेलं आहे ते स्ट्रक्चर निगेटिव्ह बनलेलं आहे. ओके, कारण एक बघू शकता inverted cup and handle pattern आपल्याला बनताना दिसतोय. Okay, inverted cup and handle कसा पॅटर्न असतो मित्रांनो, ज्यावेळेला असा पॅटर्न बनतो त्यावेळेला ब्रेकडाऊन झाल्यानंतर एक मोठा करेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. सो अद्यापपर्यंत तरी काय मित्रांनो ह्याचा ब्रेकडाऊन झालेला नाही आहे. स्टॉक काय करतो ह्याच्या सपोर्टवरती येऊन पुन्हा एकदा वर जाण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे कोठे ना कोठे तरी ह्या ठिकाणी काय झालेलं आहे मित्रांनो, एक्सपर्ट्सने ह्यामध्ये काय केलेलं आहे, जी काही रेटिंग दिलेली आहे ती सेलची रेटिंग ह्या ठिकाणी दिलेली आहे. ओके, चला आता आपण बघूया की जर या ठिकाणी नेकलाईनचा ब्रेकडाऊन झाला, सपोज करा ह्या ठिकाणी ब्रेकडाऊन झाला तर स्टॉक मित्रांनो 1262 रुपयांच्या खाली ह्या ठिकाणी येऊ लागला. 1262 खूप इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे मित्रांनो, त्याच्या खाली जर हा स्टॉक मित्रांनो सस्टेन करायला लागला सो डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये स्टॉकमध्ये आपल्याला आणखीन मोठी घसरण ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. माझ्या मते मित्रांनो डायरेक्टली त्यानंतर स्टॉक जो आहे त्याच्यासाठी पहिला इम्पॉर्टंट सपोर्ट असेल 1144 रुपयांचा आणि जो काय सेकंड इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असेल मित्रांनो तो असेल त्यासाठी 934 रुपये किंवा 935 रुपयांच्या आसपास. अर्थातच हा स्टॉक इतका खाली येईल सध्या तर वाटत नाही आहे, पण जर मित्रांनो समजा मार्केटमध्ये मंदीचं वातावरण झालं तर मॅक्सिमम एक स्टॉक मित्रांनो 1150 रुपयांच्या आसपास तरी इझिली येऊ शकतो असं मला सध्या तरी ह्या ठिकाणी वाटतंय. ओके, सो मित्रांनो सध्याच्या लेवलवरती आपण खरेदी केली पाहिजे का? सो डेफिनेटली तुम्ही येथे खरेदी करू शकता सर, करू शकता बांधवांनो, काय अडचण नाही आहे. पण अगेन कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे, ही पण गोष्ट तुम्हाला समजणं फार जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही येथे बाईंग करत असाल मित्रांनो तर जे काही दोन इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स आहेत ते तुम्ही आणखीन बाईंग करू शकता. म्हणजे सपोज करा ह्या लेवलला तुम्ही एक क्वांटिटी बाय केली तर दुसऱ्या सपोर्ट लेवलवरती तुम्ही दोन क्वांटिटी बाय करा, तिसऱ्या सपोर्ट लेवलवरती तुम्ही चार क्वांटिटी बाय करा. म्हणजे जो काय असेंडिंग पॅटर्नचा जो काय फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितलेला आहे त्यानुसार तुम्ही येथे काय करू शकता, बाईंग करू शकता. डेफिनेटली एक चांगली कंपनी मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये एक चांगला बेनिफिट आपल्याला ह्या ठिकाणी देऊ शकते. एक्सपर्ट्सचे मित्रांनो जे काही हे असतात, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जे काही व्ह्यूज असतात ते फक्त टेक्निकल्सवरती आणि मार्केट सेंटिमेंट्सवरती डिपेंड असतात. पण आपण थोडासा विचार केला पाहिजे की ऑलरेडी स्टॉक 54% पडलेला आहे, त्यामुळे आता ह्यामध्ये बाईंग करायला काय हरकत नाही. थोडी थोडी बाईंग आपण करणं स्टार्ट करू शकतो. होऊ शकतं की स्टॉक कदाचित 900 रुपयेपर्यंत येईल, पण तेथेसुद्धा जर तुमची इन्व्हेस्टमेंट कमी कमी होत गेली असेल या स्टॉकमध्ये तर तुम्ही ॲव्हरेज करताना तुम्हाला ह्या ठिकाणी भीती वाटणार नाही, कारण तुमचा जास्त पैसा त्याच्यामध्ये ब्लॉक नाही आहे. सो मार्केटमध्ये मित्रांनो एक्झॅक्ट बॉटम एक्झॅक्ट टॉप कोणालाच पकडता येत नाही, त्यामुळे आपण ॲव्हरेजिंग मेथड वापरूनच ह्या ठिकाणी मार्केटमध्ये काम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.